घरात बसून पैसा कमवायचा आहे, तेही तुमच्या मोबाईलवरती आणि एक रुपया सुद्धा कोणालाही न देता. तर व्हिडिओ पूर्ण बघा, काय करायचं नक्की समजेल. मी एक कोर्स बनवलेला आहे ज्याची फी चार हजार रुपये आहे, पण काही दिवसांसाठी तो कोर्स मी फ्री ऑफ कॉस्ट केलेला आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर बघू शकताय आणि त्याच कोर्सला बघून तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट मोबाईलवरती पैसा कमवू शकताय. त्याची लिंक जर हवी असेल तर मला फक्त कमेंट करा, लिंक सेंड. सर्वात पहिला तर तुम्ही सेंड लिंक म्हणून कमेंट केल्यानंतर मी तुम्हाला हे लिंक सेंड करतोय. हे आपल्या वेबसाईटची लिंक आहे, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही येताय आपल्या वेबसाईटवरती. आता आल्यानंतर इथं ॲफिलिएट प्रोग्राम नावाचे एक छोटासा कोर्स बनवलेला आहे, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर याचे चार चॅप्टर आहेत, ह्या चार चॅप्टरमध्ये तुम्हाला हे व्हिडिओ कळणार आहेत. मग ह्यातल्या पहिल्या चॅप्टरला मी काय करतो, क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर जर तुमचा अकाउंट बनलेला असेल तर याचा युजर I D password टाकायचा आहे. आता मला माहिती आहे तुमचा बनलेला नाही आहे, तर साइन अप बटनला क्लिक करायचं आहे. हा पूर्ण माहिती तुम्हाला भरून टाकायची आहे. आता मी इथं पूर्ण माझी माहिती भरत आहे. मला ओ टी पीसाठी ते व्हेरिफिकेशन मागतं. आता ओ टी पी आला तुमच्या ईमेलला, मग डायरेक्ट तुम्हाला जे आता जस्ट ईमेल तुम्ही टाकलेला होता त्या ईमेलवरती काय करायचं आहे, तुम्हाला जायचं आहे. आता या ईमेलवरती मी टाकलेला आहे माहिती, बघा इथे वरती ओ टी पी आलेला आहे, त्याला मी क्लिक करतो आणि जो पण ओ टी पी आलेला आहे एकसष्ट एक्केचाळीस एकतीस हा ओ टी पी मी इथं सेंड करतो. एकसष्ट एक्केचाळीस एकतीस हा लिमिटेड ओ टी पी असतो. याला व्हेरीफाय ईमेलला क्लिक केल्यानंतर आपला पूर्णपणे कोर्स काय होतोय, लॉग इन होतोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला याचे पूर्ण जे व्हिडिओज आहेत ते चालू होतात. आणि जर समजा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा जर ओ टी पी नाही आला तर काय करायचं, आपल्याला ईमेलमध्ये म्हणजे जीमेलमध्ये यायचं आहे, थ्री लाईन्सला क्लिक करून इथे खाली येऊन स्पॅममध्ये यायचं आहे. स्पॅममध्ये शंभर टक्के तुम्हाला तुमचा ओ टी पी सापडून जाईल.